Hello hello Rahul, अरे ऐक की, अरे ऐक, अरे पप्पांना corona झालाय रे. ऑक्सिजन लेवल पण कम होते, स्कोअर पण जास्त आहे, ऑक्सिजन बेड मिळत नाही रे. बघ ना कुठं मिळतंय का, बघ ना.
अरे मित्रा, तुला किती वेळा सांगितलो मी की बाहेर फिरत जाऊ नको म्हणून, पण तू काय शेवटी ऐकला नाहीस. आज तुझ्यामुळे तुझ्या आईवडिलांचा जीव धोक्यात आलाय, माहीत आहे ना तुला? ठीक आहे, काय हरकत नाही, तरी आपण प्रयत्न करू, काय होतंय का बघू. मी चौकशी करतो आणि तुला सांगतो, ठीक आहे?
बघून नक्की सांग, प्लीज प्लीज प्लीज, बघून नक्की सांग. हॅलो हॅलो डॉक्टर, मी बघतोय मी बघतोय मला बेड मिळत नाहीये कुठे, ऑक्सिजन मिळत नाहीये, मी बघतोय तरी पण. काय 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 म्हणताय तुम्ही? हॅलो
हॅलो, हा मित्रा, मी इन्क्वायरी केलो आत्ताच, तर तिथनं असं माहिती मिळाली की यशोधरामध्ये बेड उपलब्ध आहेत.
राहुल, पप्पा गेले रे.
corona वगैरे काही नाही रे, हा सगळा आंतरराष्ट्रीय कट आहे बघ. आणि असलाच corona तरी आपली इम्युनिटी पॉवर एवढी स्ट्रॉंग आहे, आपल्याला corona होणारच नाही. जर असेच विचार तुमचे असतील तर सावधान व्हा, कारण तुमची इम्युनिटी पॉवर जरी स्ट्रॉंग असली तरी तुमच्या आईवडिलांची इम्युनिटी पॉवर तितकी स्ट्रॉंग राहिली नाही आहे आता. तर काळजी घ्या, विनाकारण घराबाहेर फिरू नका.